नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. खाजगी शिक्षण संस्थातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे भरताना काय अटी घातलेल्या आहेत, शासनाने जारी केलेल्या शासन निर्णयात काय महत्त्वाच्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, चला तर काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा. सुधारित आकृतीबंधाचा फटका, मानधनावर भरावीत शिक्षकेतर कर्मचाऱ्याची पदे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची व्यपगत अतिरिक्त पदे भरण्यास शासनाने घातल्या अटी. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध लागू केल्यामुळे शेकडो पद व्यपगत आणि अतिरिक्त होणार आहेत. शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने अटी व शर्ती घातल्यामुळे आता ही व्यपगत आणि अतिरिक्त झालेली पदे कायमस्वरूपी न भरता मानधन तत्त्वावर भरण्याचा शासनाने गुरुवारी निर्णय घेतला आहे. राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी 2019मध्ये शासनाने सुधारित आकृतीबंध आणि निकष लागू केले. त्यामुळे शाळांमधील शेकडो पदे व्यपगत अतिरिक्त होणार आहेत. पदे भरताना शिक्षण संस्था चालकाची मोठी अडचण होणार आहे. ही पदे कायमस्वरूपी न भरता मानधनावर भरावी आणि त्यासाठीही शासनाने अटी व शर्ती घातल्या आहेत. शिक्षण संचालकाची मंजुरी आणि मंजूर पदाचे 2 वेळा पटपडताळणी केल्यानंतर मान्य तुकड्यांमधील विद्यार्थी संख्येनुसारच पदांना मान्यता देण्यात येणार आहे. मंजूर पदसंख्येत कपात झाल्याने कर्मचारी अतिरिक्त ठरविताना व्यवस्थापन प्रवर्गानुसार सेवा ज्येष्ठतेच्या तत्त्वाचे पालन करावे लागणार आहे. एकाच व्यवस्थापनाच्या अनेक शाळा असल्यास एकत्र सेवा ज्येष्ठता यादीनुसारच तत्त्वाचे पालन करावे लागणार आहे. कर्मचारी अतिरिक्त ठरवून सेवा समाप्त करण्यासाठी पूर्वमान्यता घ्यावी लागणार आहे. अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते त्यांचे समावेशन होईपर्यंत मूळ शाळेतूनच करावे. यासोबतच इतरही काही अटी व शर्ती घातल्या आहेत. याबाबतची सविस्तर माहिती शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. धन्यवाद.